राम राम, जय खानदेश. आणि आज मी नवीन जागावर येले आणि ह्या शहरनं नाव आहे एल्संड आणि हाई शहर बी नॉर्वे या देशमाच आहे. कसा वाटतस या रोड देखाले? एकदम सुंदर वाटतस ना? आणि तेसनावर चालणाऱ्या गाड्या कशा करायत ना, पण रोड जर सुंदर आहे ना तर सगळी जागा सुंदर वाटस. कसं वाटतस? एकदम बेस्ट वाटतस ना? मी हाई नी म्हण राहनू की तुम्ही असाच दगड लया, तेसले कापा आणि त्याना नंतर तेसले तुम्ही लावा किंवा अशी डिझाईन बनावा, काहीच गरज नाही. जे वरून येले ना, डांबर न येले डांबर न बनावा, सिमेंट न येले सिमेंट न बनावा, काहीच अडचण नाही, फक्त रोड बनावा. मराठीमा एक म्हण आहे, घराची कळा अंगण सांगतं. म्हणजे जर तुमना अंगण स्वच्छ आहे तर तुमना घर बी मधून गैर स्वच्छ असेल, आणि जर तुमना अंगण घाण आहे म्हणजे घरमा बी स्वच्छता नाही आहे. तर येसनं अंगण गैर जास्त स्वच्छ आहे म्हणजे ह्या लोक राहतच गैरा स्वच्छतामा. आणि एकदम सुंदर अशी जागा आहे जी की आज मी फिरणार आहे आणि तुमले बी फिरवणार आहे. तर तुम्ही हाई शहर देखासाठी हा व्हिडिओ पुरा देखा. आज या शहरमा बाकी ऊन पडेल आहे, म्हणजे असं वाटलं होतं की थंडी राहीन, का बरं की most of the time आटे थंडीच रास, पण आज ऊन पडेल आहे. तर आपण फिरणार आहे, देखूत की वातावरण आज काय आटलं आणि कसं आहे शहर मधमधून. तर चला. आणि आठी लिहिले Velkommen til Ålesund, म्हणजे तेसनी नॉर्वेजन भाषामा तेसनी लिहिले की एल्संड या शहरमा तुमना स्वागत आहे. आणि पुरा शहरना नकाशा तेसनी देले की कोणता रस्ता कोठे जास आणि तुमले कोठे काय भेटीन बुवा, तर तुमले दिसरा नशीन. आणि सुंदर असं छोटंसं शिपना लोगो तेसनी वरे काढेले. नाईस. आणि येनाच वरे जर आपण बल्लावर देखसू तर आपल्याकडे पॉली हाऊस राहत नाही का, जेनमा मिरच्या बिरच्या लावतस आपण, तर तसं जेसनी इकडे टेकडीवर बनायले. मी जरा झूम करी तुमले दायरानू. आणि खाली आई सिटी आहे जी की आपण आता फिरायला जायरानू. तेसनी इकडे मोठंच बॅनर लाय दिले आणि तेनावर लिहिले, "We love Ålesund and all the unique people living here." आणि ते की खरं आहे की इकडे सगळा लोक युनिक आहेत, म्हणजे एक वेगळा विचारसना आहेत. आणि हा रोड सरळ शहरमा जास, तर आपण तिकडे आता जायरानूत की बाहेरून तर गैर इंटरेस्टिंग जागा दिसरानी, का बरं की हाई शहर पुरं समुद्राना मधमा बसेल आहे आणि तेनामुळे ते गैर जास्त सुंदर आहे. म्हणजे मी जिकडून उनू तिकडे बी समुद्र आहे आणि जिकडे जायरानू तिकडे बी समुद्र दिसराना माले. आणि ही जागा तुमले दिसरानी अशीन की हा रोड आहे सगळा चौफुली आहे आणि इकडे सगळ्या या वेगळ्या म्हणजे या फ्लॅट आहे, तेसना बिल्डिंग आहे, लोक राहतस या घरसमा ज्या तुमल्या समोर दिसरानात. आणि हा एक शॉप आहे आणि या दगडसना प्रकार मला समजना नाही, पण इतला आकर्षित वाटस या दगडसमुळे. एकदम व्हाईट कलरना प्रॉपर दगड लायलेत तेसनी आणि तुमले दिसरा नशीन. वाव. आणि खाली असं दायले की जसं स्ट्रीट शॉप आहे, पण ते एक मोठं शॉप आहे त्या कपडासनं, त्यांना मधमा मोठं दुकान आहे आणि हे पुरं ते दुकानच आहे. आणि तुमले दिसरा नशीन इकडे बी एकदम सुंदर गली आहे जिकडे आपण पुढे जासोत आणि तेना मांगे ते बल्ल आहे गैर मोठं डोंगर आहे एकदम. आणि इकडे दिसरा नशीन तुमले.
आणि ही एक बिल्डिंग आहे तेनाच बाजूला, सुंदर. हा एक कपडासना शोरूमच आहे, तुमले दिसरा नशीन. आणि ही सिटी बस आहे, इकडे फिरावं. आणि या ज्या तुमले दिसरानात ना छोटा छोटा घर, तर या बस स्टॉप आहेत. म्हणजे ऊन सहसा पडतच नाही, पण जे बी ऊन पडस तर त्यांना बी या लोक रावायला नाही पाहिजे असं यासनं म्हणणं आहे, तर त्यासनी तटी बी सावली कर दिले. वाव. आणि हा एक रस्ता आहे जो की शहर माझा, आणि त्यांना बाजूला ही बॅकवॉटर आहे, म्हणजे समुद्रानी खाडी आहे आणि त्यांना आजूबाजूलाच हे शहर बसेल आहे. तुमले दिसरा नशीन, प्रायव्हेट यॉट आहे. आणि ह्या सगळा फ्लॅट आहेत की लोक इकडे राहतस. कसं आयुष्य असेल या लोकसनं, एकदम सुंदर आणि शांततानं. आणि तुमले दिसरा नशीन. वाव. आजूबाजूले समुद्र, तेन मधमाच डोंगर आणि त्या समुद्राना मधमा येसनावाला शहर आहे, म्हणजे तिकडे त्या लोक राहतस. आणि हा एक बसाना एरिया आहे की लोक येसन शांततामा इकडे बसतस, फोटो वगैरे काढतस. आणि ती जागा आहे. आणि एल्सन या जागावर मी मधमा थोडासा ही झाले आणि तुमले दिसरा नशीन, एकदम सुंदर अशी जागा आहे. आणि इकडे मला काहीतरी आपली गोष्ट देखायला भेटेले, म्हणजे या ढोक्या राहतस ना, कांदाने बी आपण लावतस आणि ते नंतर रोप उगस. कांदाने बी लावानंतर आपण रोप उगाडतस आणि ते नंतर त्यांना कांदा लावानंतर तेनमधून आपण त्या कांदाले अर्ध कापीसन. आणि तुमले दिसरा नशीन, इकडे काहीतरी आपल्याकडली गोष्ट मला देखायला भेटेले, म्हणजे या कांदाना बी ढोक्या आपण लावतस, म्हणजे कांदाले आपण अर्ध कापीसन लावतस आणि जवळ ते उगी जास ना तर त्याला असा फुलं येतस. आहे सगळा खानदेशीसले माहिती आहे, पण नॉर्वे या देशमा मला कांदानं बी सापडेले. वाव, म्हणजे काहीतरी वेगळंच वाढी जायले, ती गोष्ट वेगळी आहे. दुसरं नाही पण कांदानं बीच आहे. आणि काहीतरी प्रमाणना बाहेर वाढी जायला दिसरा ना मला, तुमले दिसरा नशीन, कांदानं बी येते. ते कोणती व्हरायटी ते मला माहीत नाही आहे. नाईस. ढोक्या, ढोक्या म्हणतस ना आपण त्यासले. आणि इकडे या दोन गल्या आहेत आणि हा सगळा एरिया मार्केट नाही. तर तुमले दिसरा नशीन की इकडे एक गली आहे समोर आणि दुसरी गली इकडे आहे. तर आपले इकडे इकडे म्हणजे जता जमना तता फिरता येईल, तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मी प्रयत्न करसू दोन्हीच कडून फिरी यावा ना. तर तुमले दिसरा नशीन, एकदम मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत आणि एकदम सुंदर जागा आहे. आणि ह्या मेन रोड आहेत गल्यासमधला आणि ह्या शहर ना ह्या मेन रोड आहेत, म्हणजे पुरा मेन रोडवर बी यसनी ब्लॉक लाई दिलेत, तुमले दिसरा नाही. आणि या एकदम जुना दगड आहेत की तेसले तेसनी ॲज अ ब्लॉक म्हणीसन त्यांना वाला वापर करेले. असा काळा दगड झामल ना आणि तेसले प्रॉपर शेपमा कापीसन लावणं म्हणजे गव्हर्नमेंटनी खरंच गैरा खर्च करेल येनावर. म्हणजे आटलं गव्हर्नमेंट असं आहे की जे तेसले बेस्ट करता येईल ते त्या बेस्ट करते. कसं वाटतंस या रोड देखाले? एकदम सुंदर वाटतस ना? आणि तेसनावर चालणाऱ्या गाड्या कशा करा आहेत ना, पण रोड जर सुंदर आहे ना तर सगळी जागा सुंदर वाटस. कसं वाटतस? एकदम बेस्ट वाटतस ना?
मी हाई नी म्हण राहनू की तुम्ही असाच दगड लया, तेसले कापा आणि त्याना नंतर तेसले तुम्ही लावा किंवा अशी डिझाईन बनावा, काहीच गरज नाही. जे वरून येले ना, डांबर न येले डांबर न बनावा, सिमेंट न येले सिमेंट न बनावा, काहीच अडचण नाही, फक्त रोड बनावा. म्हणजे कसं आहे, मराठीमा एक म्हण आहे, घराची कळा अंगण सांगतं. म्हणजे जर तुमना अंगण स्वच्छ आहे तर तुमना घर बी मधून गैर स्वच्छ असेल, आणि जर तुमना अंगण घाण आहे म्हणजे घरमा बी स्वच्छता नाही आहे. तर येसनं अंगण गैर जास्त स्वच्छ आहे म्हणजे ह्या लोक राहतच गैरा स्वच्छतामा. तर आपण जेव्हा फाटावर एंट्री करतस ना कोणता गावमा, तर आपण म्हणतस यार फाटानाच रस्ता बरोबर नाही बुवा, गाव कसं अशीन. तर तेनामुळे first impression is last impression. तर रोड पहिले चांगला बांधिले, मधलं बाकीना नंतर करता. या फाटावरला रोड गैरा जास्त महत्वाना आहे. ज्या ज्या गावसले फाटा आहेत ना त्या त्या गावससाठी येते. आणि या गलीमा मी जायले आते तुमले दिसरा नेशीन, आजूबाजूले रेस्टॉरंट आहेत, कपडासना शॉप आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे एक मार्केटनाच एरिया आहे हो. पण तुम्ही देखा इकडे लोक खावा पिवासाठी बसतात, एकदम सुंदर अशी जागा आहे. Look at the baby, nice. तुमला हे स्मारक दिसरा नशीन. वाव, स्टुडंट आहे तो एक की त्यांकडे बुक्स आहेत आणि तो कुठेतरी हात दायरा ना. आणि समोर जो झेंडा आहे त्या ताता इंचुना हातमा, तर तो झेंडा आहे नॉर्वे या देशना की जटे मी येले. आणि तुमले दिसरा नशीन की एकदम सुंदर अशी जागावर मी आती जायले. आणि आज ऊन बी पडरा ना आटे, म्हणून गैरा भारी वाटरा ना फिराले. मी नॉर्वे या देशना बराच शहर या टूरमा फिरानो आणि एल्सन हे शहर बी सुंदर शहरस पैकी एक आहे नॉर्वे या देशना. म्हणजे नॉर्वे हा देशच युरोपना गैरा सुंदर देश आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी यसने अशा प्रॉपर ठेवल्यात, असं काही दिसणारच नाही तुमले की काही तुटी झाले का काही फुटी झाले का, म्हणजे नाही. जर कुठेतरी काम करासारखं त्यासले वाटरा ना तर त्या कट टाकतील. तर तुमले दिसरा नशीन, एकदम बेस्ट अशी जागा आहे जिकडे मी आधी फिरायला जायले. आणि ह्या रोडवर तुमले सगळी गर्दी दिसरा नेशीन, काबर की हा सगळा मार्केटना एरिया आहे आणि आजूबाजूला सगळा रेस्टॉरंट आणि शॉप, तर त्यामुळे सगळा लोक इकडे येताना तुमले दिसतील. म्हणजे फुल हुई झाले गली आहे, जशी की जत्रा भरेली इकडे. तर एल्सन या शहरना दुसरी गलीमा आपण हे झालेत आणि या गली बेतील कनेक्टेड आहे, पण आपण जाणार आहेत या रस्ताले, काबर की पुरी गर्दी इकडे जायरा नाही आणि माले काही पुरं माहीत नाही काय आहे काय नाही. ओ, आणि हे काय माहिती आहे का, आपल्याकडे फिरतस ना डुक्कर, ते नाही आहे, हे टर्किश डुक्कर ना तेसनी आडे स्टॅच्यू ठेवले. आणि आता या दुसरी गलीमा आपण हे झालेत, तुमले दिसरा नशीन, एकदम सुंदर अशी जागा आहे. म्हणजे या बिल्डिंगासनी डिझाईनच काहीतरी वेगळी तुमले दिसरा नशीन. खरंच गैरी सुंदर जागा आहे. आणि इकडे फाटा फुटतस म्हणजे चौफुली आहे. पहिली गली, दुसरी गली आहे, इकडे तिसरी गली जी की वर जास, आणि जिकडून मी येले ती आहे चौथी गली म्हणजे खाल्ली म्हणजे चौफुली, राईट.
आणि हाई जे दुकान आहे ना, म्हणजे या दुकानमा जे पण काही विकावस की थोडीफार इकडे ज्वेलरी टाईप गोष्टी ठेवलेत तेसनी. आणि इकडे बोर्ड लायले, हाई एक शॉप आहे की जिकडे टॅक्स फ्री गोष्टी भेटतीस बुवा. टॅक्स फ्री म्हणजे की आपल्याकडे जसा GST वगैरे लागत ना, तर या दुकानमा टॅक्सेशन लागणारच नाही, म्हणजे कुठलाच प्रकारना कर नाही लागणार. आणि असं नाही आहे की धंदा वगैरे हुई जावायला पाहिजे, त्यामुळे तेसनी किमती पहिलेच वाढाय दिनात नाही, त्यानंतर टॅक्स फ्री करत नाही. आठे अमेरिकामा, युरोपमा बराच ठिकाणी असा शॉप राहतस की तिकडे प्रॉपर टॅक्स काढा नंतर त्या दुकाना गोष्टी विकतस. आणि ही बिल्डिंग देखा तुमले मी हाऊ एक व्ह्यू दावस की हाऊ मेन रोडवरला सगळा शॉप आहेत. आणि ते डोंगर मी तुमले पहिले पण दायले आणि ते डोंगर तुमले दिसरा नशीन, जसं की पॉली हाऊस राहत नाही का आपल्याकडे, त्या बनवतस त्यांना मिरचीनं रोप का यानं रोप त्यानं रोप लावतस, तर तसापैकी ते काय आहे माहीत नाही माले, पण शेतेवर आहे, बराच वर आहे. आणि तुमले एक गर्दीना एरिया दिसरा नशीन, हाई रेस्टॉरंट आहे इकडे. आणि how map जो आहे ना, हाऊ ह्या शहरमा म्हणे चाल चालूमा 8-10 ठिकाणी देखा, पण या बटासले आठच गर्दी करणी आहे. याच त्या लोक आहेत की म्हणजे गवाराना गर्दी, एक जण चालना की चालनाच सगळा जण तसा पैकी. आणि हाई जागा तुम्ही देखा की इकडे सगळी गर्दी इकडे फिरायला येले, का बरं की हाई मेन टाउन आहे आटलं, तुमले दिसरा नशीन. आणि इकडून इकडे जावाना रस्ता आहे, तर आपण पुढे जाऊ. आणि तुमले दिसरा नशीन की सगळा लोक इकडे फिरायला येलेत, म्हणजे खरंच आणि सुंदर जागा आहे ही. की इकडे खाली समुद्र आहे, म्हणजे ही बॅकवॉटर आहे, समुद्रानी खाडी आपण ज्याला म्हणतस. आणि इकडे शेजारले how road आहे. आणि जर तुमले दिसरा नशीन की समुद्र इतला जवळ आहे की शिप तुमले घरा जवळून दिसरा नशीन. हाई मनावाला शिप नाही आहे, दुसरा आहे कोणता तरी. आणि हा एरिया तुम्ही देखा. अप्रतिम जागा आहे. आणि मन मागे गर्दी तुमले दिसरा नशीन की सगळा लोक इकडे येले. अरे काहीच नाही आहे की काही स्पेशल आहे बुवा त्यामुळे, पण जागा चांगली आहे त्यामुळे इकडे फिरासाठी सगळा लोक इकडे येलेत. आणि तुमले दिसरा नशीन का बरं की इकडून सिटीना अल्टिमेट व्ह्यू दिकस, म्हणजे शेवटला जो व्ह्यू आहे सिटीना तो आठून दिकस, मागून तुमले दिसरा नशीन की हे पुरं शहर आहे इकडे. आणि ह्या शहरनी स्टार्टिंग आहे इकडून आहे, का बरं की इकडे मागे समुद्र आहे, जिकडून मी येले, म्हणजे जिकडे मनावाले शिप लागेले तिकडूनच मी येले. वरे गर्दी तशीच आणि पण ह्या दोन्ही जण अलग दुनिया जगी राहणार. तो बिचारा हातवर चालाय राहना आणि ताई फोनमा बोट घाल राहणी, म्हणजे तो लंबा का घुस जाय ना. तेले म्हणतस बॉन्डिंग. या दोन्ही जण देखा. या गोष्टी वाटतस हाऊस ना, पण सोपं नाही आहे. तर तुमले दिसरा नशीन की इकडे लोक एन्जॉय कराना एक बी क्षण नाही सोडतस. म्हणजे या लोकसनी वय कितली आहे तरी पण त्या देखा काय करानात. काम काम ठीक आहे, पण ह्या पण गोष्टी महत्वाना आहेत असं या लोकसनं म्हणणं आहे आणि मना हिशोबतून ते बी बरोबर आहे.
काय जागा आहे यार ही. आणि आज तर वातावरण काहीतरी जबरदस्त लेवल नाही. कशी जिंदगी जगतस या लोक, तुम्ही अंदाज लावू शकतस की म्हणजे असं बी नाही की गैरा तरुण आहेत किंवा गैरी मजा मारानात नाही. कामना टाइमले काम आणि एन्जॉय कराना टाइमले एन्जॉय. खरंच गैरा महत्वाना गोष्टी आहेत की म्हणजे यात थोड्या थोड्या गोष्टी आपल्या यसनापासून शिकणं गैरा गरजेनं आहे. अशा गैरा गोष्टी आहेत की ज्या आपण यसना पाहिजे थोड्या बी शिकायला नाही पाहिजे. त्या मी सांगतो तुमले हळूहळू. इकडना मेन व्ह्यू मी तुमले तटून दावा होता आणि जवळ मी थोडासा पुढे होऊन तर मला या समोर ना गलीमधून एक दुसऱ्या कंपनीनं जहाज दिसणं आणि एकदम सुंदर अशी बिल्डिंग ना मागेच मनावाला जहाज लागेले, म्हणजे तडून समुद्र चालू होईदास. तर तुमले दिसरा नेशन शिप म्हणे आली. आणि इकडून लोक परत जायरा ना, आता हाऊ परत जावाना रस्ता आहे. तर आपले पण आता या रस्त्यावरून जाणं आहे. आणि एकदम इकडे छोटंसं रेस्टॉरंट आहे, तुमले दिसरा नशीन. येनमाच किचन आणि येनमाच सर्विंग ते सगळे इकडे बस. आणि एकदम म्हणजे टेरेसच नाही आहे. आणि सिटी फिरासाठी आटलं लोकल ट्रान्सपोर्टेशन तुमले दिसरा नशीन. आटलं लोकल ट्रान्सपोर्टेशन आहे. सिटी फिरासाठी लोक या ट्रेनना वापर करतात, जी की एक गाडीच आहे पण ट्रेन सारखी बनायले. तर या गलीमधून मी आता परत येले आणि तुमले दिसरा नशीन की इकडेच मनावाला शिप लागेल. तर नॉर्वे या देशमधलं एल्सन ही एकदम सुंदर असं शहर मी तुमले थोडासा व्हिडिओमा दावाना प्रयत्न करेल. तर व्हिडिओ तुम्ही पुरा देखा आणि लोकसले बी दावा, म्हणजे भरभरीसन शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसर जात नका. तर पुढला व्हिडिओमा आपण लवकरच भेटसू. जय खानदेश.